नाही आज आपण सर्वजण एकत्र आलात त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो. एक महत्वाचा विषय घेऊन म्हणजे तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आपण गेली जवळजवळ महिनाभर झालं या प्रकरणात आपण सर्वजणच दक्षतेनं या ठिकाणी प्रश्न उचलून धरलेला आहे. याची गंभीरता या ठिकाणी जर लक्षात घेतली तर आज कालच आम्ही डीवायएसपी देशमुख साहेबांना भेटलो आणि पुनश्च एकदा अजून तुळजापूरमध्ये ड्रग्ज सप्लाय होत आहे हे त्यांच्या कानावर घातलं की पुन्हा अजून ड्रग्ज या ठिकाणी तीनदा ड्रग्सची पाकिटं पकडली, तीनदा वेगवेगळे आरोपी पकडले. म्हणजे मुंबईची लिंक आपल्याला कळाली, पुण्याची लिंक कळाली, आता बार्शीहून काही माल येतोय म्हणून आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलेला आहे. तर यामध्ये परत परत जर हा माल मिळत असेल तर पोलिसांचा धाक कमी झाला काय, हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की पोलीस यंत्रणा काय करते जर तीन तीनदा माल पकडत असतील हे सगळेजण. आणि आज तुळजापूर हे देवस्थानचं ठिकाण आहे, साडेतीन शक्तिपीठापैकी एक ठिकाण आहे आणि ह्या धार्मिक स्थळामध्ये अशा पद्धतीचा ड्रग्ज सप्लाय होत असेल तर ही काळीमा फासणारी गोष्ट ही तुमच्या आमच्यासाठी एक नागरिक म्हणून, एक तुळजापूरचा रहिवासी म्हणून आम्हाला वाटते. आणि आज जवळजवळ चारशे ते पाचशे मुलं या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत आणि याची पाळेमुळे ग्रामीण भागात पण पसरलेले आहेत. आज जे काही आरोपी पकडलेले आहेत ते नळदुर्ग भागातले पण आहेत, ग्रामीण भागातले पण आहेत. एक जण तर सराटीमधले आहे नळदुर्ग भागामध्ये, माजी सभापती मुळेताईंचा मुलगा तो पिंटू मुळे म्हणून आहे. आणि हे आपण बघितलंय की हे सगळे जर कुणाच्या संबंधित आहेत तर हे भाजप पक्षाच्या संबंधित आहेत. आज तुळजापूरची अशी परिस्थिती झालेली आहे की कोणी सोयरीक करायला तयार नाही. एकतर बेरोजगारी, त्यातनं तुळजापूर सारख्या ठिकाणी कोणी सोयरीक जमवायला सुद्धा तयार नाही, अशी परिस्थिती आज तुळजापूरची झालेली आहे. आणि एक खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आज तयार झालेली आहे. आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ह्या सर्व आरोपींचे सीडीआर जर तपासले तर प्रमुख आरोपी कोण आहे हे लक्षात येईल. सीडीआर सगळ्यांना ओपन करावेत, जेणेकरून प्रत्येक वेळेस सांगतायत की चार आरोपी आहेत ते गोपनीय आहे. आपण हे उघड केल्याशिवाय ह्या आरोपींना चाप बसणार नाही. कारण की तुळजापुरात जे काही आता ह्या ड्रग्स ड्रग्सचं जे काही ही जाळं पसरलेलं आहे त्यामध्ये संगीता गोळेंना तर पकडलेलं आहे मुंबईच्या, त्यांच्या अकाउंटवर एवढे मोठे पैसे सापडलेले आहेत, तर ते अर्धे निम्मे पैसे हे तुळजापूरच्या अकाउंटवरून म्हणजे आरटीजीएस झालेले आहेत असं कळतंय. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर तुळजापूरमधून जर पैसे जात असतील, आणि आज तुळजापूरच नाही इतर तालुक्यामध्ये तू परंडामध्ये पण तसाच प्रकार आहे. आणि हा जिल्हाभरात जर आपल्याला जर रॅकेट जर उद्ध्वस्त करायचं असेल तर मुख्य आरोपी जी काही आहेत यामागचे ते आपण शोधून काढलं गरजेचं आहे. आज आपल्या माध्यमातूनच भाजपचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य म्हणले की आमचा पिंटू मुळेशी काही संबंध नाही, परंतु आपण बघितलंय की प्रत्येक फोटोमध्ये, कारण की त्यांचा भाजपमध्ये प्रवेश पण झालेला आहे. मागच्या एका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजप भाजपमध्ये प्रवेश केला, त्यानंतर त्यांच्या आई या ठिकाणी सभापती झाल्या, पंचायत समितीच्या सभापती झाल्या.
सभा पंचायत
आपण ह्या फोटोंमधून बघू शकता की प्रत्येक फोटोमध्ये राणा जगजितसिंह पाटील आत्ताचे आमदार आहेत विधानसभेचे, त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्यांचे फोटो दिसत आहेत. आज त्याच विधानसभेमधून मी पण उभारलो होतो, ज्या गावामधून हे पिंटू मुळे आहेत सराटीमधून, तर ह्या राणा जगजितसिंह पाटलांना त्यातून त्यांनी लीड दिलेली आहे.
सरपंच.
मग हे भाजपचे कसे होऊ शकत नाहीत? भाजपचे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत.
त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की आज बाकीचे आरोपी का पकडले जात नाहीत?
पुढे
जे काही आरोपी पकडलेले आहेत हे कुणाच्या पक्षाचे आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, हे सुद्धा आपण मी पत्रकारांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. हे आरगडे असतील, त्या ठिकाणी पिंटू मुळे असेल आणि अजून अन्य आरोपी आहेत, हे भाजपच्या संबंधित आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. मला वाटतं की
बस.
संबंधित कोणत्याही पक्षाचा असू दे, कारण की आरोपीला किंवा या ड्रग्ज प्रकरणामध्ये जे कोणी असेल त्यात कारवाई होणं गरजेचं आहे. ह्याच्यात पक्षपात, कारण की दोषींना शिक्षा व्हायलाच पाहिजे. कारण की जर आपल्याला पुढची पिढी जर व्यवस्थित आणि शाबूत ठेवायची असेल तर मला वाटतंय की ही पाळेमुळे नष्ट करण्यासाठी आज ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे की आपल्याला सगळ्याला सजग व्हायला पाहिजे आणि या प्रकरणामध्ये एक special team S I T narcotics डिपार्टमेंटची असेल, कारण की हा हे जर ड्रग्ज जर बघितलं तर हे नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडे येतं, तर याच्यावर स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम अपॉइंट करून याच्यामधील दोषींना कारवाई होणं गरजेचं आहे. आज जे काही आज भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील त्यांनी आत्मचिंतन करायला पाहिजे की या तुळजापूर शहरामध्ये जे जे आरोपी याच्यामध्ये सापडतायत हे कुणाशी संबंधित आहेत. आपण पत्रकार म्हणून आपण त्यांना सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे की आज चार आरोप आरोपी गोपनीय पद्धतीने त्यांनी कोर्टात नावं सादर केली म्हणतात, ती नावं का बरं तुम्ही ओपन करत नाही? आणि आज हे जे काही जाळं पसरवलेलं आहे तुळजापूर शहरामध्ये, आज हे त्यांचेच कार्यकर्ते आहेत, हे माझा स्पष्ट आरोप आहे. नक्कीच या ठिकाणी कॉल रेकॉर्डच्या माध्यमातून तुम्हाला सगळं समोर येईल, नावं पण समोर येतील. परंतु मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही बाकीचे जे काही मोठे मासे आहेत, हे छोटे छोटे मासे आहेत हे सगळे बाकी पकडलेले, ह्याच्यातला मोठा मासा पकडणं गरजेचं आहे. मुख्य आरोपी जे काही सूत्रधार आहे पकड, त्याशिवाय तुळजापूरचा हे ड्रग्ज प्रकरण बंद होणार नाही. आज एवढंच या पत्रकार पत्रकार बंधूंच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी एस आय टी चौकशी नेमून यामधील खरे आरोपी समोर आणणं गरजेचं आहे. आम्ही कालच डीवायएसपी साहेबांना भेटलेलो आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही जर या प्रकरणामध्ये, कारण की पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की बहात्तर तासामध्ये या ठिकाणी आम्ही छडा लावू, परंतु मला वाटतंय की बारीक सारीक आरोपी अटक करून याच्यामध्ये काही छडा लागलेला नाही. आम्ही पूर्णपणे समाधानी नाही आहोत. आज मुख्य आरोपी तसेच मोकाट हिंडायला लागलेत आणि या ठिकाणी मला वाटतंय की ह्या चौकशीच्या माध्यमातून या ठिकाणी सगळंच प्रकरण उघड होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही गृहमंत्री, गृह राज्यमंत्री यांना भेटून, पालकमंत्र्यांना भेटून या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि जर याच्यामध्ये मुख्य सूत्रधाराला जर पकडलं नाही तर आम्ही जन आंदोलन उभा करणार आहोत.